मराठवाड्यात पावसाचा कहर, मुख्यमंत्र्यांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांना मोठे आदेश. नेमकं काय आदेश दिले बघूयात. मराठवाड्यात सातत्याने पाऊस सुरू असून पूरस्थिती निर्माण झाली आहे. अनेक घरांमध्ये पाणी शिरले आहे. पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. संपूर्ण शेती वाहून गेली. आता याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आढावा घेतलाय. नेमकं काय म्हणाले मुख्यमंत्री बघू. राज्यात गेल्या दोन ते तीन दिवसापासून पावसाचा कहर बघायला मिळतोय. अनेक भागांमध्ये अतिवृष्टी झाली असून पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. हेच नाही तर अजूनही अनेक गावांना पाण्याचा वेढा आहे. पूरस्थितीमध्ये लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे काम सध्या सुरू आहे. अधिकाऱ्यांनी नुकसानीचे पंचनामे सुरू केले आहेत. हेच नाही तर जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात सर्व यंत्रणा असल्याचेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले. शेतकऱ्यांना मदत जाहीर करण्यात आली, मात्र ही मदत पुरेशी नसल्याचे विरोधक म्हणत आहेत. आजही राज्याच्या अनेक भागांमध्ये पावसाचा जोर बघायला मिळतोय. सतत पाऊस सुरू आहे. प्रशासनाने नागरिकांना कामाशिवाय बाहेर न पडायचे आवाहन दिले आहे. राज्यातील पावसाच्या परिस्थितीवर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे म्हणाले की मराठवाड्यात एकाच दिवसात एकशे तेरा टक्के पावसाची नोंद झाली आहे. काही ठिकाणी जनावरांच्या चाऱ्यांचा प्रश्न निर्माण झालाय. मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगून जनावरांच्या चाऱ्याचीही व्यवस्था केली आहे. आपण अगोदर दोन हजार कोटी रिलीज केले आहेत, त्याचे वाटप देखील सुरू आहे. ज्या घरांमध्ये पाणी शिरले आहे तिथे दहा हजारांची मदत देखील आपण सुरू केली आहे, असं त्यांनी म्हटले. ठिकठिकाणी लोकांना राशनच्या किट वाटप देखील सुरू आहेत. मी जिल्हाधिकाऱ्यांना स्पष्ट सांगितले आहे की खालची यंत्रणा योग्य काम करत आहे की नाही हे बघा, तुम्ही पण बाहेर राहा. आता काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात वसर्ग सुरू झालेला आहे. कुठे पाणी शिरू शकते याचा अंदाज घेऊन पहिले ह्या लोकांना बाहेर काढा. देवेंद्र फडणवीसांनी मराठवाड्यातील पूरस्थितीचा आढावा घेतला आहे. नुकसानग्रस्तांना तातडीची मदत केली जात आहे. आजचा दिवस आणि उद्याचा दिवस अधिक सतर्कतेचा आहे. पुढचे दोन ते तीन दिवस अलर्ट मोडवर राहून कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही आणि कमी हानी होईल अशा प्रकारची व्यवस्था केली जाते. सरकार जास्तीत जास्त मदत लोकांना कशी पोहोचवता येईल याकरिता प्रयत्न करत आहे, असंही देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतं? मुख्यमंत्री महोदयांचं काम संपूर्ण महाराष्ट्राच्या पातळीवर चालू आहे, हे नेमकं तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या घरात वगैरे कामाचं निघू नका घराच्या बाहेर, कारण की महाराष्ट्रात बराच असा पाऊस ठिकठिकाणी होत आहे. त्यामुळे मराठवाड्यामधले जितके काही लोक आहे त्यांनी घराच्या बाहेर विनाकारण निघू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर लेटेस्ट न्यूज महत्त्वाचे अपडेट येत असतात. त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका.